आता आपण या 5 नंबर क्रमांकाच्या साईराज कॅम्प्युटरला भेट देणार आहोत. या ठिकाणी काय कामकाज चालते हे पाहणार आहोत. हा बोर्ड लावलेला आहे आणि त्यांच्याकडे काय सुविधा मिळतात हे पाहूया. या ठिकाणी मात्र गर्दी नाही आहे असे जाणवत आहे. नमस्कार हो.
नमस्कार. काय
आपल्याकडे काय काय कामं करून मिळतात, माहिती हवी होती थोडी.
आपल्याकडे भरतीचे फॉर्म,
भरती फॉर्म, अजून
कॉलेजचे फॉर्म वगैरे.
हां, शासकीय योजना कोणत्या? लाडक्या बहीणसारखी.
हो, लाडक्या बहिणीचे फॉर्म वगैरे.
हां, अजून लाडक्या बहिणीचं आपण काय काय करतो?
लाडक्या बहिणीचं KYC.
Form भरून देणं हे काय आहेत सध्या? काही राहिलेले असतील त्यांच्याबद्दल काय?
सध्या काय नाही, त्याचं काही अजून अपडेट नाही.
बरं, जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले
ते आपण नाही काढत.
नाही काढत का?
नाही.
फक्त आपल्याकडं फॉर्म भरले जातात आणि KYC.
फॉर्म KYC.
आपण तर या ठिकाणी डोमासाईल, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिनल हे तर लिहिलेलं आहे. हे दिल्या जात नाही ना आपल्या इथून?
नाही नाही नाही.
दुसऱ्याचा ID वापरून काय?
नाही नाही.
म्हणजे आपण कोणाचा ID वापरत नाही, स्वतःचंच.
नाही नाही, स्वतः नाही. ते भरतीसाठी माहितीसाठी.
हा, नाही ते फॉर्म आहे, परंतु मांडवगण फराटामध्ये दोनच अधिकृत सेंटर आहेत आणि इतरांबद्दल 100-200 रुपये घेतलेल्या तक्रारी आलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
त्यामुळे माहिती घेणं आवश्यक वाटलं.
बरोबर आहे.
म्हणजे आपण हे उत्पन्नाचे दाखले देत नाहीत, मग आपण हा बोर्ड का लावलेला आहे?
नाही नाही, हे भरतीसाठी लावलंय. पोलीस भरती चालू आहे, माहिती.
काढून मिळतील असं त्याच्यावरती लिहिलं आहे हो सर.
नाही, काढून नाही मिळत.
आता तिथं तर आपण दिलं ना, शासकीय दाखले काढून मिळतील.
हम्म.
आपण देत नसाल तर मग हे कशासाठी लावलं नेमकं?
नाही, ते जुनं आहे, लावत नाही, काढत नाही.
आपल्याला खात्री ना आपण नाहीत काढत?
नाही.
ओके, खूप छान प्रतिक्रिया दिली, धन्यवाद. आज आपण 6 नंबर हे नागेश्वर कॅम्प्युटर महाई सेवा केंद्र आहे, या ठिकाणी भेट देऊन माहिती घेणार आहोत. नमस्कार हो.
नमस्कार.
आपल्याकडे कोणती कोणती कामे केली जातात?
फक्त बघायचं होतं मम्मीला.
आपल्याकडे सगळे दाखल्याचे काम, ऑनलाईनचे काम केले जाते.
गावामध्ये एकूण किती सेंटर आहेत तरी?
दोन.
2, परंतु चालू किती आहेत सध्या?
एक काम करा,
अंदाजे?
नाही, महासेवा केंद्र दोन आहेत.
हां.
CSC centre आहेत बरेच.
बरं, ते KEC centre हे अधिकृत की अनधिकृत असं काय त्याबाबत आपण काही माहिती आहे का त्याबद्दल आपल्याला काय?
नाही.
नोंदणी थोडक्यात म्हणजे किती लोकांची नोंदणी आहे रीतसर?
CSC number आहेत सगळ्यांकडे.
हां हां ते इतर दाखले देऊ शकतात का?
लायसन्स.
आता आपण एक दोनमध्ये आपण आहात, 2-3 मध्ये, त्यामधून माहिती आम्हाला हवी आहे की हां, त्यांना काय काय कामं करता येतात समजा?
दाखले नाही, बाकीचे ऑनलाईन. बाकी ऑनलाईन कामं करू शकतात ना सगळे.
फक्त दाखले देऊ शकत नाहीत कोणते ना?
हा.
खूप छान माहिती दिली आपण. आता सध्या काय आपल्याकडे कोणती योजनेसाठी गर्दी आहे?
आता लाडकी बहीण KYC कृषी.
याची मुदत किती आहे?
18 तारीख.
म्हणजे उद्याच.
हा.
खूप छान प्रतिक्रिया दिली.